भारताची पहिली महिला डॉक्टर आनंदी गोपाळराव जोशी. ह्या मुलींनी बावीसाव्या वर्षी संपूर्ण भारताला दिशा दिली. समाजाच्या बंधनावर मात करून डॉक्टर होणारी भारतीय पहिली महिला आनंदी गोपाळराव जोशी. अठराशे पासष्ट साली कल्याणमध्ये जन्म, नवव्या वर्षी विवाह झाला आणि शिक्षणासाठी जिद्द सुरू. चौदाव्या वर्षी बाळाचा मृत्यू आणि तिथूनच डॉक्टर बनण्याचं मोठं स्वप्न. गोपाळरावांनी समाजाच्या विरोधात उभं राहता शिक्षणासाठी पाठिंबा दिला. अठराशे त्र्याऐंशी साली अमेरिकेच्या कॉलेजात प्रवेश करून विपरीत परिस्थितीत चिकाटीने त्यांनी अभ्यास केला. अठराशे पासष्टमध्ये एम डी पदवी मिळवली. भारताची पहिली लेडी डॉक्टर. आज आनंदी गोपाळराव जोशींची स्टोरी प्रत्येक महिलेला सांगते, स्वप्न पहा आणि जिद्दीने घडवा. जर तुम्हाला ही प्रेरणादायी कथा आवडली तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा नवीन प्रेरणादायी स्टोरींसाठी.